Maregaon वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
दागिने चोरणारी महिला टोळी जेरबंद. सर्व महिला आरोपी वर्धा येथील चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त. पांढरकवडा पाटणबोरी येथील महिलांच्या पर्समधील एकशे सहा ग्रॅमचे सोन्याचे दागिने पांढरकवडा बस स्थानकावर बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्यांनी लंपास केले होते. त्या प्रकरणातील प्रमुख पाच महिला आरोपींसह त्यांना मदत करणाऱ्या चार इसम अशा एकूण नऊ जणांना पोलिसांनी अटक केली आहे. या सर्वांजवळून पोलिसांनी नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोने व गुन्ह्यात वापरलेली चार लाख पन्नास हजाराची स्विफ्ट डिझायर गाडी जप्त केली आहे. नऊ मे रोजी पाटणबोरी येथील सौ आरती विशाल भागानगरकर ही माहेरी जाण्याकरिता पाटणबोरी येथून पांढरकवडा येथे आली होती. दुपारी दीड वाजताच्या दरम्यान पांढरकवडा यवतमाळ बसमध्ये चढत असताना तिच्या जवळील पर्समध्ये ठेवून असलेले एकशे सहा ग्रॅमचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी काढून पळ काढला होता. याबाबत आरतीने पांढरकवडा पोलिसात तक्रार दाखल केली होती. सदर गुन्ह्याचा तपास करताना पीएसआय नितीन सुशीर यांना गुन्ह्यात वापरलेल्या वाहनाची माहिती मिळाली. पोलिसांनी वर्धा येथून वाहन चालक आशिष गणेशराव वाडई व महिला टोळीस मदत करणारा साहिल भेडन पुरविले यांना ताब्यात घेतले होते. या दोन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली देऊन सदर चोरी सत्यफुला भेडन पुरवले वयवर्ष साठ, रोशना लखन शेंडे वयवर्ष चाळीस, कमलाबाई रमेश राखडे वयवर्ष साठ, भुली नाजिम शाह वयवर्ष पंचवीस, मिलन सिकंदर शाह वयवर्ष अठ्ठावीस, सर्व राहणार फुलफैल लाला लजपतराव शाळेजवळ वर्धा यांनी केल्याची माहिती दिली. पोलिसांनी सर्व महिलांना अटक केली. त्या महिलांनी चोरी केलेले सोने त्यांचा साथीदार करण भेडन पुरवले राहणार कन्हान जिल्हा नागपूर यांच्या मार्फत कन्हान येथील सराफा व्यावसायिक राकेश गंगाप्रसाद गुप्ता राहणार कामठी यांना विकल्याची माहिती दिली. पोलिसांनी त्या दोन्ही आरोपींना सुद्धा ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोने व गुन्ह्यात वापरलेले स्विफ्ट डिझायर कार असा एकूण चौदा लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, उपविभागीय अधिकारी रामेश्वर वंजने, पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली पीएसआय नितीन सुशीर, पोलीस कर्मचारी विलास जाधव, शरद शिवणकर, सचिन काकडे, राजू मुत्तलवार, गौरव नागलकर, शुभांगी बावणे आदींनी केली आहे. मारेगाव वार्ता वाजिद कुरेशी, पांढरकवडा, यवतमाळ.